नमस्कार. गीता सुगीता कर्तव्या या मालिकेच्या या महिन्याच्या भागांमध्ये आपण कर्तव्य या विषयावरचं विवेचन ऐकतोय. आज ऐकूयात यातला शेवटचा भाग. माणसाला कर्म बंधनकारक नसतं, तर कर्मफळाची आसक्ती बांधून ठेवते. या आसक्तीवर ज्यांनी विजय मिळवला त्यांच्यासाठी एक संज्ञा गीतेच्या 6व्या अध्यायाच्या 4थ्या श्लोकात आली आहे आणि ती आहे योगारूढ. यदा हि नेंद्रियार्थेषु न कर्म स्वनुषज्जते सर्व संकल्प संन्यासी योगारूढस्तदोच्यते. गीतातला या श्लोकाचा अनुवाद असा आहे, कर्मात जो अनासक्त विरक्त विषयी असे, संकल्प सुटले तेव्हा तो योगारूढ बोलिला. कर्मफलाची आसक्ती सोडून कर्म केलं तर ते आपल्याला थेट परमेश्वराशी जोडतं. माऊली म्हणतायत, जे स्वधर्मे निष्कामता अनुसरले पार्था, ते कैवल्यपद तत्वता पातले जगा. जे काही घडणार आहे ते घडणारच आहे आणि जे घडणार नाहीये ते कधीच होणार नाहीये. आपण फक्त निमित्त मात्र आहोत याची जाणीव सतत ठेवावी असं सांगताना भगवंत म्हणतायत, तस्मात्त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुंक्ष्व राज्यं समृद्धं मयैवेते निहताः पूर्वमेव निमित्त मात्रं भव सव्यसाचन. अर्जुना, शत्रूंना जिंकून तू राज्य मिळव, कारण ते तसंच घडणार आहे. मी तर या सगळ्यांना आधीच मारलंय. मयैवैते निहताः पूर्वमेव, त्यांचं मरण आधीच त्यांच्या कर्मामुळे ठरलंय. या ठिकाणी तू काय आहेस तर निमित्त मात्रम भव सव्यसाचन, तू फक्त निमित्त मात्र आहेस. वॉरन बफे आणि चार्ल्स मुंगर कर्तव्याविषयी जे विचार मांडतात ते ड्युटी विथ पर्पज आणि राईट अँड डिझायर अशा दोन कल्पनांच्या आधारे समजून घेता येतील. खरं तर या दोन्हीमध्ये फरक करणं अवघड आहे. कदाचित बाह्यांगानं कृती तीच असू शकेल, फक्त त्यामागचा भाव बदलतो, दृष्टिकोन बदलतो. आपल्या आयुष्याचा उद्देश म्हणजे पर्पज ज्याला समजला आणि त्यानुसार आपलं कर्तव्य म्हणजे ड्युटी काय हे लक्षात आलं तर मग हक्क म्हणजे राईट आणि आसक्ती म्हणजे डिझायर आपोआपच हद्दपार होतात. आणि त्या माणसाला कुठल्याही कृतीमागं प्रेम ठेवून फळाची अपेक्षा न ठेवता कर्तव्य करता येतं.
हे समजून घ्यायला जितकं सोपं वाटतं तितकंच ते करायला अवघड आहे, कारण बाह्यांगाने कृती तीच असणार आहे, फक्त ती करण्यामागचा आपला उद्देश बदलू शकतो. आता यामध्ये हक्क आणि आसक्ती म्हणजे राईट आणि डिझायर हा मार्ग निवडणं खूप सोपं आहे की अमुक एक गोष्ट माझा हक्क आहे, ही माझी इच्छा आहे, त्या गोष्टीविषयी मला आसक्ती आहे आणि मला ती मिळावी, मी काम केलं की त्याचं फळ मला लगेच मिळावं, हे वाटणं सोपं आहे, म्हणून हा मार्ग खूप जण निवडतील. पण ड्युटी विथ पर्पज या मार्गावर फळाची शाश्वती नाही, मिळालं तर ते मिळेल, पण माझ्या आयुष्याचा उद्देश अमुक तमुक आहे म्हणून अमुक हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून ते कर्म करायला लागलं की मग मी देणार आहे, मी कार्य करणारा आहे, मला फळ मिळायला हवं, ही भावना मनातून काढणं आणि अहंकार बाजूला ठेवून कर्म करणं हे शक्य होतं. भगवद्गीता पण आपल्याला हाच मार्ग सांगते. विहाय कामान यः सर्वान पुमांश्चरति निस्पृहः निर्ममो निरहंकारः सशांतिमधिगच्छति. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातला 71वा श्लोक. जय पराजय, फायदा तोटा, सुख दुःख हे समान मानून तू युद्धाला तयार हो, कर्म कर, हे वारंवार भगवंत अर्जुनाला सांगताना दिसतायत. ततो युद्धाय युज्यस्व लाभालाभौ जयाजयौ असं दुसऱ्या अध्यायाच्या 38व्या श्लोकात सांगितलं आणि पुन्हा तिसऱ्या अध्यायाच्या 19व्या श्लोकात सांगितलं तस्मादसक्तः सततम कार्यम कर्म समाचर. कर्तव्य कर्माकडे बघायचा हा दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी नेमकी कशाची आवश्यकता आहे तर विवेकाची, सारासार नेमकं ठरवता येण्याची. याच विवेकी समंजसपणाचा, तर्कशुद्धतेचा पुरस्कार करताना वॉरन बफे म्हणतात, बर्कशायर म्हणजे त्यांची company, Berkshire is a template of rationality. तर्कशुद्ध विचाराची पद्धत हे जणू माणसाचं नैतिक कर्तव्यच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुमच्या अंगी तर्कशुद्ध विचार करायची क्षमता असतानाही मूर्खपणा कवटाळणं हे चुकीचं आहे असं ते सांगतात. नीतिमान व्यक्तिमत्व आणि तर्कशुद्ध समंजसपणा या दोन गोष्टी एकत्र आल्या तर नक्कीच तुम्ही कुठल्याही संकटातून सही सलामत बाहेर पडाल. Ignorance removal is the duty of a human being असंही ते म्हणतायत. चार्ल्स मुंगर याविषयी म्हणतायत, the acquisition of wisdom is a moral duty.
शहाणपण अंगीकारणं हे माणसाला शक्य आहे, त्यामुळे ते न करणं ही चूक आहे आणि ते करणं, शहाणपण अंगीकारणं, नवीन शिकणं, नवीन गोष्टी जाणून घेणं हे माणसाचं कर्तव्यच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. उद्ध्वस्त करणारे प्रसंग कुणाच्या आयुष्यात येत नाहीत, प्रत्येकाच्याच येतात. पण त्या प्रत्येक अवघड प्रसंगाचा वापर करून स्वतःला काहीतरी नवीन शिकवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. प्रत्येक मिळालेल्या संधीला स्वतःमधली नवनवीन कौशल्य वापरून आपलं शहाणपण वाढवणं हे नैतिक कर्तव्य आहे. वॉरन बफे सांगतात की जेव्हा तुम्हाला एखाद्या कंपनीत उच्च पदावर काम मिळतं तेव्हा तुमचं कर्तव्य असतं की चार लोकांपेक्षा तुम्ही उंचीवर आहात ना, मग लोकांसाठी तुम्ही आदर्श निर्माण करा आणि नेहमी तुमच्या योग्यतेहून कमीच मोबदला घ्या. कर्तव्य या विषयावरचं विवेचन आज या ठिकाणी थांबूया. कर्तव्य या विषयावरचं हे विवेचन आपल्याला कसं वाटलं ते मला आवर्जून कळवा आणि भगवद्गीतेविषयी प्रेम असणाऱ्या आपल्या मित्रमंडळींनाही आवर्जून पाठवा. लवकरच भेटूया दुसऱ्या एका संकल्पनेसह पुढच्या महिन्यात. तोपर्यंत श्रीकृष्णार्पणमस्तू.